काल चतुर्थी होती, त्यामुळं काल केले होते ukdiche modak. ते कसे काय नाही ते तुमच्यासोबत शेअर करते. इथं मी तांदळाचं पीठ दोन दिवस भिजत घातलं होतं, जे की आपले कोलम तांदूळ असतात ते, आणि छानपैकी असं बारीक करून घेतलं. आणि एका पॅनमध्ये अर्धी वाटी दूध आणि एक वाटी पाणी असं टाकलेलं आहे, दोन्ही मिक्स करून घेतलेले आहे. आणि नंतर यामध्ये ना जे पीठ आपण दळून घेतलं होतं मिक्सरमध्ये ते यामध्ये टाकून घ्यायचं आणि याला मस्तपैकी याची पिठी हलवून घ्यायची, एकदम छान अशी उकड काढायची. बघू शकता हे जे गुठडे आहेत ना ते पूर्ण आपल्याला मोडून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम एकदम लो टू मिडियम ठेवायचे आणि अशा पद्धतीने पूर्ण गुठळ्या मोडून घ्यायचे, जेणेकरून आपलं बॅ छान असं उकड तयार होईल. आता याला मी पाच मिनटं झाकून ठेवले होते आणि एकदमच छान अशी उकड झालेली आहे. आणि एका परातीमध्ये थोडंसं तूप लावून घेतलं, त्यामध्ये उकड टाकली आणि नंतर आणखी एक चमचा तूप टाकलं, एकदम साजूक तूप आहे. आणि नंतर न असं ह्या पद्धतीने छानपैकी अशा ह्याच्या गुठळ्या मोडून घेतल्या वाटीच्या साहाय्याने आणि छानपैकी असं मस्त चुरून घेतलं. एकदम मौसूद असा गोळा झालेला होता पिठाचा. आणि इथं मी तामध्ये सारण भरण्यासाठी जे की खोबरकीस असतं ना ते बारीक मिक्सरला वाटून घेतलं, त्यात इलायची इलायची पावडर आणि पिठी साखर असं टाकून त्यामध्ये पुन्हा एक चमचा असं तेल टाकून हे सॉरी तूप टाकून घेऊन याचं मिश्रण असं छान तयार केलं आणि एकदमच परफेक्ट झालं होतं. जर तुमच्याकडे ओला नारळ असेल तर ते तुम्ही खाऊन घेऊ शकता किंवा बारीक बारीक तुकडे करून ते मिक्सरमध्ये मी एकदम बारीक असं पीठ त्या त्याचं तयार करून घेऊ शकता. आणि ते बघा, हे माझ्याकडे ना हे मोदकाचा साचा आहे, जर मोठा साईजचा आहे. आता यामध्येच मी पीठ टाकून modak तयार करून घेते. तुम्ही हवं तर त्याच्या अशा कळ्या पाडूनसुद्धा करू शकता. आणि मी असं एकदम असं फास्ट होईल यामध्ये केल्यानंतर असं एकदमच छान असं पीठमध्ये छानपैकी असं सगळीकडून पसरवून घ्यायचं आणि त्यामध्ये जे आपण सारण तयार केलेलं होतं ते आतमध्ये टाकून त्याला पूर्ण असं नंतर तांदळाच्या पिठीनं पॅक करून घ्यायचं. अशा पद्धतीने जर modak केल्याने एकदम परफेक्ट होतात आणि अजिबात फाटत वगैरे नाही आहेत. आणि ukdiche modak एकदमच लवकर होऊन जातात, जास्त काही वेळ लागत नाही. मोदकाच्या साच्याने तर एकदमच लवकर होऊन जातात. हे बघा, अशा पद्धतीने मी पूर्ण सेट करून घेते पीठ, जेणेकरून ते सारण बाहेर निघणार नाही. आता यामध्ये आपल्याला सारण पूर्ण बा भरून घ्यायचे, पूर्ण दाबून भरायचे, आतमध्ये पोकळ जागा राहिली नाही पाहिजे.
आपल्याला जर घाईनं करायचे असतील आणि ukdiche modak करायचे असतील तर या पद्धतीने एकदमच लवकर होऊन जातात बरं का. आणि आपल्याला मग कळ्या पाडून हे करायचे असतील तर त्याला थोडासा वेळ लागतो, पण आपल्याला या पद्धतीने जर करायचे असले तर एकदमच लवकर होऊन जातात आणि फटाफट आपले ukdiche modak तयार होतात. हे बघा, मी पूर्ण सारण भरून घेतलेलं आहे आणि पूर्ण नंतर पॅक केलेलं आहे पिठाने बाहेरून. आता याला काढून दाखवते तुम्हाला, खूप सुंदर असे ukdiche modak झालेले आहेत आपले. बघताय अजिबात कुठेच क्रॅश वगैरे पडलेलं नाही, एकदमच छान झालेत. आणि मी पहिल्यांदा बनवते बरं का, आणि त्यामुळे मला तेवढं खूप छान वाटत होतं ना खरंच, कारण जी गोष्ट आपण पहिल्यांदा आपण बनवून बघतो ना ती एकदम परफेक्ट येते तेव्हा खा खूप छान वाटतं, वेगळाच असा आनंद होतो. आणि इथं मी एका चाळणी पुरण यंत्राच्या चाळणीमध्ये ना केळीची पानं ठेवलेली आहेत, त्याला थोडंसं मी तूप लावून घेतलेलं आहे पानांना. तसे ते पानं नॉनस्टिकच असतात, चिटकत वगैरे नाही. तिथं मी एका पातेल्यामध्ये गॅसवरती पाणी पण तापवायला ठेवलेले आहे आणि इथे आपण बघू शकता पूर्ण modak आता तयार झालेले आहेत. बघा, नंतर मी पाण्याला खळखळून उकळी आल्यानंतर जी चाळण आहे ना ती त्यावर ठेवून द्यायची आणि पुन्हा त्यावर झाकण ठेवून आपल्याला पंधरा ते वीस मिनटं छान असे वाफून घ्यायचे. बघू शकता एकदमच सुंदर असं एकदम ट्रान्सपरंट पांढरे शुभ्र झालेले आहेत, कारण आपण दुधाचा वापर केलेला आहे त्यामुळे ukdiche modak हे खूपच पांढरे झालेले आहेत. बघताय तुम्ही अजिबात क्रॅश वगैरे पडलेला नाही आहे. तर कसे वाटले तुम्हाला हे ukdiche modak? एकदम साधी सोपी पद्धत आहे. जर आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.